नमस्कार सगळ्यांना, Sushama chame या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बघा, मी ड्रेस खूप छान असतात पण ओढणी आपल्याला मोठी असल्यामुळे घ्यायला आवडत नाही, तर ती तशीच पडून राहते. तर ड्रेस तर यूज करून झाला आहे तो आणि ओढणी तशीच नवीन राहिली आहे. तर मी ओढणीपासून एक असा छान सुंदर ड्रेस तयार करणार आहे. तर तो कसा करणार आहे मी तुम्हाला दाखवते. ही बघा ओढणी आहे, ड्रेस वापरून झाला आणि तो जुनासुद्धा झाला, पण ओढणी अजिबात वापरली नाही, ती तशीच राहिली आहे. तर आता तुम्हाला मी त्या ओढणीपासून एक छान सुंदर असा ड्रेस शिवून दाखवणार आहे आणि कटिंगसुद्धा दाखवणार आहे. तर उंची घेतली आहे मी बघा, तर अस्तर थोडा कमी घेतला तरी चालतो. तर मी अस्तरची उंची घेतली आहे 30, शोल्डर घेतला आहे 7, मोंढा 7, जसा तुमच्या ड्रेसचा माप असेल तसा. तर आता छान असा जसा होईल तसा आकार देऊन बघूया. तर 10 ठेवला आहे छातीचा चौथा भाग, सैलच ठेवायला पाहिजे, जास्त फिटिंग नाही अस्तरचा असल्याने आणि मिक्स आहे, एकदम प्युअर कॉटन नाही ड्रेस. ड्रेस म्हणजे ओढणीचा कपडा प्युअर कॉटन नाही, थोडा मिक्स आहे. 1.5 इंच ठेवला आणि आकार देऊन घेणार आहे. आणि ती उंची आहे 12. तर कमरेमध्ये 1 इंच कमी करून घेणार आहोत. आणि आता खाली जेवढा आपल्या 30 इंचाची उंची जेवढी येईल तेवढी असा व्यवस्थित आपण ड्रेसचा आकार देऊन घेऊया. डबल कपडा ठेवला आहे, बंद बाजू माझ्याकडे ठेवली आहे. व्यवस्थित असा ड्रेसचा आकार देऊन घेऊया आपण. 30 कुठे येत आहे त्या ठिकाणी 30 30 बघून घेऊया आणि तिथे टिक मार्क करून घेऊया आणि व्यवस्थित आकार देऊन टोकाला थोडं असा गोल शेप देऊन घेऊया. मग आपल्याला फिटिंग करताना छान त्याचा कट करताना व्यवस्थित येईल. तर बघा आता मी गळा घेत आहे. तर पाठीमागचा गळा पॅकच करणार आहे, जास्त मोठा नाही, पुढचा 5.5 इंचाचा करणार आहे. तर 4 इंच शोल्डरचा गळा आणि 2 इंच तिकडे ठेवला आहे. मी थोडासा पानगळा करणार आहे, जास्त नाही, थोडासा निमुळता असा पानगळा करून घेणार आहे. तो छान बसतो, जास्त मोठा पण वाटत नाही आणि पुढून असा उचलत नाही, गळत नाही. तर आता आपण कटिंग करून घेऊया. अगदी सिंपल असा ड्रेस शिवणार आहोत आपण. बघा तुम्ही, उंची ठेवली 30, शोल्डर ठेवलं 6.5, मोंडा 7. अगोदर 7 ठेवणार होती शोल्डर, पण थोडं जास्तच वाटलं, मग ते गळण्याची शक्यता असते म्हणून 6.5 शोल्डर आणि मोंडा 7. आणि डबल भाग असल्यामुळे मध्यभागी कट करून घेतलं आणि पाठचा पुढचा भाग सेम असल्यामुळे पाठच्या भागाला पण टिकमार्क करून घेणार आहे. तर आता तो पानगळा मी कटिंग करून घेणार आहे, अगदी सिंपल असा. हे बघा असा एकदम छान असा, हे बघा एकदम टोक. तर हा झाला पाठचा. तर आता पुढच्या भागाला आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. सॉरी, तो पुढचा होता, हा पाठचा भाग आहे. पाठचा गळा मी पॅकच ठेवणार आहे. तर गळ्यासाठी थोडंसं 2 इंच करायलाच लागतं, पॅक म्हणजे पूर्ण नाही ठेवू शकत. तर 2 इंचाचा असं गळा आकार देऊन घेऊया. रेडीमेडसारखं छान वाटतं, असं शिवल्यासारखं वाटत नाही. गळा ठेवलं की ते पाठचा गळा जरा मोठा छोटा, मग इकडं दिस तिकडं, त्यापेक्षा हे असं पॅक गळा छान वाटतो. हे बघा 2 इंचाचाच ठेवला आहे आणि छान असा आकार देऊन तो कट करून घेतला. तर आता आपण वरचा कपडा म्हणजेच ओढणी डबल करून घेऊया. भरपूर मोठी अशी ओढणी आहे, ती कधीच वापरण्यात आली नव्हती. तर ही ओढणी आमच्या दीदीच्या ड्रेसची आहे. तर तिला गोल्डन कलरची लेस आहे. तर आपल्याला लेसचा वगैरे वापर करायचा नाही, कारण नंतर धुवून धुवून लेस खराब होऊ शकते. कारण नवीनच दुपट्टा ओढणी असल्यामुळे ती लेस छान दिसत आहे तुम्हाला, पण मी ड्रेसला त्या लेसचा वापर करणार नाही. तर मी लाईनी आडव्या पण ठेवू शकले असते आणि उभ्या पण, पण म्हटलं चला उभ्याच लाईनी ठेवूया. तर 30 इंचाचा अस्तर ठेवलं होतं, तर आणखीन मी 5 इंच वाढवून घेतले. अगदी बरोबरला बरोबर नाही, थोडंसं जास्त घ्यायला पाहिजे. कटिंग करून फिटिंग करताना त्रास होणार नाही. तर एक दीड एक दीड इंच मी असं जास्तच ठेवून घेतलं आणि खाली उंची पण वाढवून घेतली आहे. तर आता कट करून घेऊया आपण. तर मी 4 पदरी कपडा ठेवला आहे. पाठचा आणि पुढचा दोन्ही भाग आपले एकत्रच तयार होणार आहेत. जास्त लॉंग नाही, थोडी shortkurti म्हणजे जीन्सवर घालण्यासाठी छान वाटेल. तर हे बघा 4 भाग ठेवले आहेत मी, 1 2 3 4. तर म्हणजे 4 म्हणजे 2 भाग आपले तयार झाले, पाठचा आणि पुढचा. तर आता हाताची कटिंग करून घेऊया. तर मी आता लांब हातच ठेवणार आहे. व्यवस्थित कटिंग करून घेऊया. 15 इंचाचे हात ठेवणार आहे, म्हणजे जेवढे असतील तेवढेच.
हे बघा 15 नाही 15.5 आहेत. तर आता आपण 3.5 इंच कमी करून घेऊया वरती आणि व्यवस्थित असा आकार देऊया हाताचा. तर थोडं काकेमध्ये कमी पडणार आहे कपडा, तर जॉईंट करून घेऊया नंतर. हे बघा एवढा कमी पडणार आहे, तर मी तो थोडासा जॉईंट करणार आहे आणि आता कटिंग करून घेते हाताचा भाग. खाली फिटिंगसाठी किती पाहिजे तेवढं टिक मार्क करून घेतली आणि आता आपण कटिंग करून घेऊया. अगदी लवकर होईल शिवून आणि सिंपल असा ड्रेस, जीन्सवर पटकन जायला कुठे बाजारात वगैरे छान असा वापर होणार आहे त्या ड्रेसचा. ओढणी तर अशीच पडून राहिली आहे. तर हे बघा असं जॉईंट करून घेऊन आपण हाताचा भाग कटिंग करून घेतला. तर चला मग आता आपण कसं जॉईंट करणार आहोत ते तुम्हाला आता मी दाखवते. तर हे बघा पाठचा भाग आता मी असा जॉईंट करून घेणार आणि असा पलटून घेणार. तर हे बघा असं जॉईंट करून घेते. तर मुलं व्हिडिओ करायला खूप कंटाळतात शिवताना, तर मी थोडं थोडं त्यांच्याकडून करून घेतलं. तर हे बघा असा पलटून झाला गळा. तर आता थोडा एक्स्ट्रा ठेवला असल्यामुळे ते सगळं फिटिंग करून घेते आणि मग कटिंग करून. हा आता पुढचा गळा आहे, जसा आपण पाठचा जॉईंट केला होता त्याच प्रकारे पुढचा पण करून घेऊया. एक्स्ट्राची पट्टी वगैरे काय लावत बसली नाही, फक्त पलटी केला आहे गळा. पानगळा व्यवस्थित किती छान तुम्ही बघू शकताय. तर हे बघा दोन्ही भाग मी असे जॉईंट करून घेतले अस्तर आणि कपडा. तर हे बघा पुढचा आणि हा पाठचा. तर हे बघा गळ्याचा भाग कसा जॉईंट केला आहे आणि हे बघा आता एकमेकांवर असं ठेवणार आहे आणि त्याचा शोल्डर जॉईंट करून घेणार आहे. शोल्डर जॉईंट करून हाताचा भाग जॉईंट करून, तर मी तुम्हाला खालीच दाखवत आहे. हे बघा हात असे जॉईंट करून घेतले, अस्तरला पण थोडं कमी होता त्यामुळे असं जॉईंट केलं मध्यभागी थोडं थोडं. हे बघा जॉईंट आला आहे थोडासा, तर ते जॉईंट करून पुढचा भाग असा व्यवस्थित आकार करून घेतला आणि इथे पण थोडं अर्धा अर्धा इंच कटिंग करून आता ते हात आपण जॉईंट करून घेऊया. हा इकडच्या साईडचा आहे आणि हा इकडच्या साईडला आहे. तर आता आपण दोन्ही हात मशीनवर जॉईंट करून घेऊया. हे बघा असे व्यवस्थित जॉईंट करून घेतले हात. तर आता आपण ड्रेसच्या माप घेऊन त्याचप्रमाणे आपण फिटिंग करणार आहोत. अगदी सोपा आणि पटकन होणार आहे, जास्त काही डिझाईन वगैरे आपण काय करत बसायचं नाही, साधा सिंपल पानगळा. आणि तर एक दीड एक दीड इंच आतमध्ये माया ठेवली आणि आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. जास्त पण सैल नाही आणि जास्त पण फिटिंग नाही, सैल असल्यावर असा वेगळाच वाटतो आणि फिट्ट फिट्ट पण त्रास होतो. तर व्यवस्थित असं आपण फिटिंग करून घेऊया. तर आता मी पाठीमागे टक्स मारून घेणार आहे. काय होतं, पाठीमागे टक्स मारल्यामुळे पाठचा भाग एकदम छान व्यवस्थित आकार दिसतो. तर 8 इंचाचा टक्स मारणार आहे मी, मध्यभागी 2. हे बघा असे 8-8 इंचाचे टक्स मारून घेणार आहे.
एकदम काकेमध्ये, काकेच्या भागामधून ते कमरेपर्यंत असे छोटे छोटे टक्स मारून घेणार आहे. तर आता टक्स मारून तर झाला आहे आणि फिटिंग तर झालीच होती. तर आता आपण खालचा कट तयार करून घेऊया. साईडचा व्यवस्थित असा कट करून घेऊया. अगदी सोप्पा आहे शिवण्यासाठी, कोणीही शिवू शकतं. फक्त थोडंसं तुम्ही शिवत असाल तर हे असे कुर्ती घरात असतील तर मोठा ड्रेस असेल तर छोटा ड्रेस शिवायला काही हरकत नाही. आपण घरी बसल्या बसल्या कुठलाही कपडा किंवा काही वाया न घालवता असं काहीतरी छान यूजफुल केल्यावर आपल्याला वापरता येईल आणि आपल्याला पण आपल्या कलेचा वापर करता येईल आणि मुलांना पण छान वाटतं. तर हे बघा, ओढणीपासून माझा आता जेमतेम ड्रेस तयार होत आला आहे. तर कट करून घेतलं तर दोन्ही साईड आकार व्यवस्थित मोजून घेणार आहे. कधी कधी काय होतं, खाली वरी होतं, मग ते चांगलं वाटत नाही. तर दोन्ही साईडचे आकार मी व्यवस्थित माप घेतले आणि आता हे बघा अशी छान टीप मारून घेणार आहे, जेणेकरून आपला कट व्यवस्थित येईल. तर आता ड्रेसला कट मारून पण झाला आहे. तर आता आपण बघणार आहोत की आपला ड्रेस कसा तयार झाला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे माझा ड्रेस म्हणजे मी शिवलेल्या ओढणीपासून हा असा ड्रेस तयार झाला आहे. तर आता तो घालून पण तुम्हाला दाखवणार आहे आणि कसा ड्रेस होता तो सुद्धा तुम्ही बघणार आहात. तर हे बघा, 15 15.5चे हात होते. 1 इंच समजा शिलाईमध्ये गेले तर 14चे 14.5चे हात आले आहेत. उंची 34-35 होती, तर ती शिलाई वगैरे जाऊन अशी एवढ्या साईजची तयार झाली आहे. हे बघा, असा आतमध्ये अस्तर पण व्यवस्थित फोल्ड केला आहे, कुठे चुण्या वगैरे काही आल्या नाही, अगदी व्यवस्थित. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा ड्रेस तयार झाला आहे. तर हा बघा असा प्लेन ड्रेस होता आणि लाईनवाली ओढणी होती. तर तुम्ही बघतच आहात, हा ड्रेस होता आणि त्याची ओढणी ही होती. तर असा छान त्या ओढणीपासून ड्रेस तयार झाला आहे. तर तुम्हाला मी शिवलेल्या ओढणीपासून ड्रेस कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.